नमस्कार मित्रांनो, मी भास्कर सुमन. नुकतेच माझ्या आईचे मातोश्री सैदाबाई मेश्राम यांचे निधन झालंय आणि माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. दोन नद्यांचं ज्या ठिकाणी संगम आहे, सोनी संगम, चुलबण आणि वैनगंगा या नद्यांचा इथे संगम आहे, त्या ठिकाणी तिचे सरण जाळण्यात आले, तिची चिता जाळण्यात आली. तिची चिता जाळत असताना माझ्या भावना अनावर झाल्या आणि मी एक कविता त्या आईवरती लिहिली. आई तू गेलीस अन सारं काही संपलं. आई तू गेलीस अन सारं काही संपलं. सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे, सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे माझा संघर्ष सारखा धगधगत असताना, माझा संघर्ष सारखा धगधगत असताना तुझा केवढा मोठा आधार होता, तुझा केवढा मोठा आधार होता. तू आभाळासारखी माझ्या पाठीशी उभी होती, तू आभाळासारखी माझ्या पाठीशी उभी होती आणि मी पृथ्वी होऊन तुझ्या सभोवती घिरट्या घालायचो, आणि मी पृथ्वी होऊन तुझ्या सभोवती घिरट्या घालायचो. प्रत्येक क्षणाक्षणाला तुझा आधार, प्रत्येक क्षणाक्षणाला तुझा आधार. माझा पराभव करू पाहणाऱ्यांना, माझा पराभव करू पाहणाऱ्यांना युद्धभूमीच्या किनाऱ्यावरच तो थांबवत होता, युद्धभूमीच्या किनाऱ्यावरच तो थांबवत होता. आई तू गेलीस आणि सारं काही संपलं. आई तू गेलीस आणि सारं काही संपलं. सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे, सरण पेटलेल्या धगधगत्या ज्वालाप्रमाणे माझा संघर्ष सारखा धगधगत असताना तुझा केवढा मोठा आधार. आई तू गेलीस, आई तू गेलीस आणि सारं काही संपलं. आई तू गेलीस आणि सारं काही संपलं. धन्यवाद.